कुंभ राशी राहू बृहस्पतीचे जबरदस्त बदल, साडेसातीचा शेवटचा टप्पा अत्यंत भयंकर. कुंभ राशींच्या जातकांनो, जे सध्या साडेसातीच्या अंतिम टप्प्यातून जात आहात, काळ सोपा अजिबात नाही. कठीण तर आहेच, पण इतका भयंकर संकटही नाही की तुम्ही स्वतःवरचा ताबा गमावून बसायला आणि पूर्णपणे हताश व्हाल. नमस्कार मित्रांनो, ऑक्टोबर महिना कुंभ राशींच्या जातकांसाठी कसा राहील? प्रथम भावापासून प्रथम भावात राहू बसले आहेत आणि ते पूर्वा भाद्रपद नक्षत्रात आहेत, जे गुरु बृहस्पतीचे नक्षत्र आहे. साडेसातीचा अंतिम टप्पा सुरू आहे आणि तुमच्या राशीचे स्वामी शनी वक्री झाले आहेत. दुसऱ्या भावात प्रथम भावात राहू राहू अजून बऱ्याच काळापर्यंत राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला राहूबद्दल माझं विश्लेषण पटत असेल तर आत्ताच कमेंटमध्ये तुमची मते नक्की सांगा. आता पहा, राहू तुमच्या कुंडलीत कुठल्या भावात आहे यावर खूप अवलंबून असेल. मी तुम्हाला सांगते, तीन, सहा, दहा आणि अकरा या चार भावांमध्ये राहू असणे खूप चांगले मानले जाते. जर तुमच्या कुंडलीत राहू या चार भावात बसले असतील तर ते खूप चांगले काम करून जातील, पण सोबत बदलही करून जातील. आणि कारण ते गुरु बृहस्पतीच्या नक्षत्रात आहेत, त्यामुळे ते गुरु बृहस्पतीसारखा व्यवहार करतील, ही खूप चांगली गोष्ट आहे. व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, कारण पुढच्या महिन्यातल्या भविष्यवाणी जवळ चुकवायच्या नाहीत. प्रथम भाव म्हणजे आपण स्वतः, आपल्या मेंदू, आपले हृदय, आपले शरीर, आपले विचार, आपले वागणं, आपले खाणंपिणं, म्हणजे आपण आतून बाहेरून जे काही आहोत ते सगळं. जेव्हा राहू इथे असतात तेव्हा राहू म्हणजे असीम इच्छा, राहू म्हणजे अमर्यादित विचार, राहू म्हणजे सर्व काही मिळवण्याची लालसा, राहू म्हणजे जर संपूर्ण ब्रह्मांडही मिळालं तरी समाधान नाही, राहू म्हणजे खयाली पुलाव, राहू म्हणजे दिवस स्वप्न, राहू म्हणजे असंतोष. हे झाले राहूचे नकारात्मक पैलू. पण राहूचे अनेक सकारात्मक पैलूही आहेत ज्यांना आपण ओळखत नाही. आपण फक्त राहूच वाईट समजतो, तसं अजिबात नाही. राहू म्हणजे तो ग्रह ज्याने आपला अधिकार स्वतःच्या कष्टाने हिसकावून घेतला. परिणाम काहीही होईल हे माहीत असूनही त्याने मिळवलं. मित्रांनो, तुम्ही राहूच्या या सकारात्मक बाजूकडे कधी पाहिलं आहे का? कमेंट करून मला नक्की सांगा. राहूच्या कधीप्रमाणे वरचा भाग राहू झाला, खालचा भाग केतू झाला, पण त्याने अमृत मिळवलं. हक्काने नाही, चोरीने मिळवलं, पण अमृत मिळवलं. तर या काळात तुम्ही तुमचे अधिकार स्वतः हिसकावून घ्याल. साम दाम दंडभेद सगळे उपाय वापरून तुम्ही स्वतःला त्या ठिकाणी नेऊन पोहोचवाल जिथे जाण्याचा तुम्ही स्वप्न पाहिलं आहे.
कारण राहू म्हणजे स्वप्न, इच्छा, आकांक्षा. आता चांगली गोष्ट ही आहे की राहू बृहस्पतीच्या नक्षत्रात आहे, त्यामुळे बृहस्पती त्यांना सद्बुद्धी देतील आणि बृहस्पती सध्या अतिचारी आहेत. जेव्हा बृहस्पती अतिचारी असतात म्हणजे वेगात असतात, तेव्हा त्यांच्या नक्षत्रात जे ग्रह असतात तेही अतिशय वेगाने पळ पळत येतात. या काळात तुमच्या जीवनात खूप बदल येतील. इतके बदल आणि इतक्या वेगाने येतील की त्यांना स्वीकारणं सोपं नाही. पण हे लक्षात ठेवा, राहू जे काही करत आहे ते बृहस्पतींच्या मार्गदर्शनाखाली करत आहे. त्यामुळे फार चिंतेचं कारण नाही, कारण राहू सध्या जे काही करतील ते बृहस्पतीच्या बुद्धीने करतील. इथे थोडं थांबा. जर हा व्हिडिओ तुम्हाला ज्ञानवर्धक वाटत असेल तर कृपया लाईकचं बटन नक्की दाबा, कारण तुमचा सपोर्ट आम्हाला पुढील भविष्यवाणी आणण्यासाठी प्रोत्साहित करतो. त्यामुळे जे बदल जीवनात येत आहेत ते जितक्या सहजतेने स्वीकाराल तितक्याच तुमच्यासाठी चांगलं. बृहस्पतीची पूर्ण नाव दृष्टी प्रथम भावावर आहे. ज्या घरात बसतात तो घर मोठं करतात, पण त्यांच्या दृष्ट्या ज्या घरांवर पडतात त्यांनाच त्याचा लाभ मिळतो. त्यामुळे अचानक कुठून तरी मदत मिळेल. अचानक असे काही काम कामे होतील जे खूप दिवसांपासून अडकले होते. हो, समस्याही असतील, कारण साडेसातीचा शेवटचा टप्पा आहे. सोपा तर अजिबात नाही, पण त्या समस्यांचे उपाय सापडतील. जी मनात असंतोष होतो, जे प्रश्न होते, जी गोंधळलेली स्थिती होती त्यावर अचानक समाधानाचे मार्ग मिळतील. कारण राहू म्हणजे अचानक बदल आणि राहू बृहस्पतीच्या नक्षत्रात असल्याने ते निर्णय अधर्माने नव्हे तर धर्माच्या मार्गाने होतील. कारण बृहस्पती म्हणजे धर्माचे कारक, म्हणजेच अधर्मही या काळात धर्माच्या मार्गावर चालले. मित्रांनो, या बदलांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.